राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं. नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी भाग्यश्री पाठक. नमस्कार लाईव्हच्या सकाळच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन. हातमाग व खादी वस्त्रोद्योग नांदेडला गतवैभव प्राप्त करून देऊ शकतो, आमदार हेमंत पाटील. आरोग्य विभागात ८५०० पदे भरणार, 25 ऑक्टोबरला परीक्षा, आरोग्यमंत्री डॉक्टर दीपक सावंत. नांदेड महापालिकेचे आज स्वच्छतागृह सर्वेक्षण. नांदेड शहरातील विद्युत खांब तारांची दुरुस्ती करण्याची नगरसेविकांची मागणी. कामगारांचे प्रश्न सोडविणाऱ्या इंटक या कामगार संघटनेच्या कॉंग्रेस पाठीशी, आमदार DP Sawant. आता बातमीपत्र विस्ताराने. निसर्गाच्या अवकृपेमुळे डबघाईला आलेल्या शेतीला जोडधंदा म्हणून हातमाग व वस्त्रोद्योग या व्यवसायास शासन स्तरावरून मदत मिळावी व हा व्यवसाय शेतकऱ्यांना व बेरोजगारांना एक सुवर्ण संधीचा क्षण व्हावा अशी अपेक्षा शिवसेनेचे नांदेड दक्षिणचे आमदार हेमंत पाटील यांनी व्यक्त केली आहे. नांदेड शहराच्या अण्णाभाऊ साठे चौक परिसरात असलेल्या लोकमान्य मंगल कार्यालयात भरविण्यात आलेल्या खादी वस्त्रोद्योग व हातमाग प्रदर्शनाचे उद्घाटन आमदार हेमंत पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी ते बोलत होते. कार्यक्रमाला शिवसेनेचे नगरसेवक अशोक उमरेकर, माजी शहर प्रमुख बिल्लू यादव, प्रदर्शनाचे प्रमुख रवी पुणेकर, जिल्हा परिषद सदस्य व्यंकोबा येडे व तालुका प्रमुख आनंदराव बोंढारकर यांची यावेळी उपस्थिती होती. पुढे बोलताना आमदार हेमंत पाटील म्हणाले की एकेकाळी शहरामध्ये टेक्सटाईल मिल सारखे मोठमोठे उद्योगधंदे होते. याच उद्योगातून बॉम्बे टेक्सटाईल सारख्या मोठ्या उद्योगांना नांदेड येथूनच कच्चा माल पुरविला जात होता. यातून हजारो लोकांना रोजगाराच्या संधी उपलब्ध होत होत्या. परंतु राजकारण्यांनी अशा चांगल्या उद्योगात राजकारण करून आपले तुंबडे भरून घेऊन हे उद्योगधंदे मोडीत काढले. आपल्या क्षेत्रात कापूस पीक भरपूर प्रमाणात येतो, पण आज घडीला कापूस नसल्यामुळे व निसर्गाच्या लहरीपणामुळे शेतकऱ्यांना जीवन जगणे कठीण होऊन बसले आहे. आपल्या क्षेत्रात शेतातून उत्पादित होणारा कापूस इतरत्र नेऊन विकण्याची पाळी शेतकऱ्यांवर आधीच्या राजकारण्यांनी आणली आहे. अशा उद्योगांना पुनरुज्जीवित केल्यास आपल्या क्षेत्रातीलच काय पण इतर ठिकाणाहून सुद्धा कापूस नांदेडला येऊ शकतो व शेतकऱ्यांना चांगला भाव देखील मिळू शकतो. यातून शेतकरी सुखी व समाधानी होईल यासाठी प्रयत्न करणे चालू आहे. तेव्हा ग्रामीण युवकांनी नोकरीच्या मागे न लागता शेती व्यवसायात लक्ष दिल्यास स्वतःची तसेच देशाची सुद्धा आर्थिक सुधारणा होऊ शकते, असे मत आमदार हेमंत पाटील यांनी व्यक्त केले. हातमाग वस्त्रोद्योग प्रदर्शनात देशातील विविध ठिकाणचे दुकानदार एकत्र झाले आहेत. या दुकानदाराच्या अडचणी आमदार हेमंत पाटील यांनी समजून घेतल्या. आरोग्य विभागातील गट क आणि ड वर्गातील 8000 पदे येत्या डिसेंबर महिन्यापर्यंत भरली जाणार असल्याची माहिती आरोग्यमंत्री डॉक्टर दीपक सावंत यांनी दिली. आरोग्य खात्याने यासाठी भरती कार्यक्रम आयोजित केला असून 25 ऑक्टोबर लेखी परीक्षा, 5 नोव्हेंबरला निकाल आणि 17 ते 20 नोव्हेंबरला पात्र उमेदवारांच्या समुपदेशनाने नियुक्त्या केल्या जाणार आहेत, असे सावंत म्हणाले. आरोग्य विभागात रिक्त पदाची संख्या मोठ्या प्रमाणावर असल्याने सामान्य नागरिकांना आरोग्य सेवा पुरविताना त्यामुळे अडचणी निर्माण होतात, त्या दूर करून सर्वसामान्यांना दर्जेदार सेवा देण्यासाठी आरोग्य संचालकांना या पदाच्या भरतीसाठी कालबद्ध कार्यक्रम हाती घेण्याचे आदेश देण्यात आले होते. त्यानुसार त्यांनी कालबद्ध कार्यक्रम तयार केला असून 25 ऑक्टोबर 2015 रोजी या पदासाठी लेखी परीक्षा घेण्यात येणार आहे. गट क मधील एकूण 5267 तर गट ड मधील एकूण 3169 अशी एकूण 8436 पदे रिक्त आहेत. ही पदे भरण्यासाठी गट क संबंधित परिमंडळ आरोग्य सेवा उपसंचालक हे नियुक्ती प्राधिकारी असून गट ड संवर्गासाठी जिल्हा शल्य चिकित्सक नियुक्ती प्राधिकारी आहेत. स्वच्छ भारत अभियानाची प्रभावीपणे अंमलबजावणी व्हावी यासाठी महापालिकेने आज शनिवार रोजी एक दिवस स्वच्छतागृह सर्वेक्षणासाठी नियोजित केला आहे. सकाळी 9 वाजता या कामाला सुरुवात झाली असून क्षेत्रीय कार्यालय निहाय कर्मचारी सायंकाळपर्यंत सर्वेक्षण करणार आहेत. या अभियानात आयुक्तासह विभाग प्रमुख व सर्व कर्मचारी सहभागी झाले आहेत. आज सुरू असलेल्या या मोहिमेत पदाधिकारी, नगरसेवक यांनाही सहभाग होण्यासाठी आवाहन करण्यात आले आहे. या अभियानात महापालिकेतील सर्व अधिकारी, कर्मचारी शहरातील प्रत्येक वार्डात जाऊन लोकांकडून स्वच्छतागृहाबाबत माहिती संकलित करणार आहेत. स्वच्छ शहर व निर्मल शहर होण्यासाठी सर्वांना स्वच्छतागृह मिळावे या उदात्त हेतूने केंद्र सरकारने ही योजना आणली असून ज्या लोकांना आजही स्वच्छतागृह नाही अशांची माहिती शासनाकडे पाठवून त्यांना स्वच्छतागृहासाठी अनुदान देण्यात येणार आहे. हे सर्वेक्षण अत्यंत काळजीपूर्वक होण्यासाठी आयुक्त खोडवेकर यांनी शुक्रवारी सायंकाळी सर्व कर्मचाऱ्यांची बैठक घेऊन याबाबतच्या सूचना दिल्या. कोणत्याही अधिकारी, कर्मचारी यांच्याकडून यात कुचराई होणार नाही अशा स्पष्ट कल्पना या ठिकाणी देण्यात आल्या. सर्व विभागांना याची जबाबदारी देण्यात आली असून सोप्या पद्धतीने माहितीचे संकलन करण्यात येणार आहे. सर्वेक्षणादरम्यान जनतेने आपल्या कुटुंबाकडील स्वच्छतागृहाबाबत माहिती योग्य प्रकारे देऊन सहकार्य करावे असे आवाहन महापौर शैलजा स्वामी, आयुक्त सुशील खोडवेकर यांनी केले आहे. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं सकाळचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656.
फ्लावर्स सोबत चॉकलेटचा sale,
Heart shape chocolate, lip shape chocolate,
happy birthday chocolate, anniversary chocolate, I love you chocolate,
ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक,
विविध शेपचे गिफ्ट पॅकिंग मध्ये चॉकलेट, खाण्यासाठी पोटलीचे चॉकलेट.
ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. शहरातील वेगवेगळ्या भागात असलेले वाकलेले विद्युत खांब, लोंबकळत असलेल्या विद्युत तारा, त्याचबरोबर खराब विद्युत रोहित्र आदींची दुरुस्तीचे कामे त्वरित करावी अशा मागणीचे निवेदन नगरसेविकांच्या वतीने मंगळवारी महावितरणाच्या कार्यकारी अभियंत्यांना देण्यात आले आहे. चिखलवाडी येथे विजेची तार अंगावर पडल्याने एका महिलेचा मृत्यू झाला तर 2 जण जखमी झाले. या घटनेची चौकशी करून संबंधितावर कारवाई करावी, त्याचबरोबर ज्या ठिकाणी वाकलेले विद्युत खांब, लोंबकळलेल्या तारा किंवा खराब विद्युत रोहित्र असेल तेथे तातडीने दुरुस्ती करण्याची मागणी यावेळी करण्यात आली आहे. यावेळी महापालिकेच्या शिक्षण, महिला व बालकल्याण समितीच्या सभापती सविता कंठेवाड, उपसभापती रजिया बेगम, अयुब खान, नगरसेविका अंजली गायकवाड, डॉक्टर करुणा जमदाडे, सोनाबाई मोकले, श्रद्धा चव्हाण यावेळी उपस्थित होत्या. कामगारांचे प्रश्न सोडविण्यासाठी काम करणाऱ्या आणि त्यांचे प्रश्न सोडविणाऱ्या ST इंटक या कामगार संघटनेच्या पाठीमागे काँग्रेस पक्ष असल्याचा विश्वास माजी पालकमंत्री आमदार DP Sawant यांनी केला. नांदेड काँग्रेस कार्यालयात आयोजित करण्यात आलेल्या ST इंटकच्या बैठकीच्या वेळी मार्गदर्शन करताना ते बोलत होते. या बैठकीच्या अध्यक्षस्थानी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष DR Kadam, संघटनेचे सरचिटणीस DA Lipne यांची प्रमुख पाहुणे म्हणून यावेळी उपस्थिती होती. यावेळी आमदार सावंत पुढे बोलताना म्हणाले, ST इंटक संघटना गेल्या अनेक वर्षापासून कामगारांच्या प्रश्नासाठी लढा देत आहे. वेळप्रसंगी कामगारांसाठी रस्त्यावर उतरण्याची तयारी ही संघटना करते. यामुळे कामगारांना त्यांचे न्याय व हक्क मिळवून देण्याचे काम या संघटनेच्या माध्यमातून अनेक वेळा झाले आहे. या कामगारांचे प्रश्नही निकाली निघाले आहेत. आम्ही सत्तेत नसलो तरी कामगारांच्या पाठीमागे भक्कमपणे काँग्रेस पक्ष राहणार असल्याची ग्वाही आमदार DP Sawant यांनी दिली. यावेळी लिपणे बोलताना म्हणाले की सध्याचे शासन कामगार विरोधी धोरण राबवित आहे. यास विरोध करण्यासाठी सर्व संघटनेसोबत चर्चा करून येणाऱ्या काळात तीव्र आंदोलन करण्यात येणार असल्याचे सांगितले. याचबरोबर कामगारांचे प्रश्न न सुटल्यास 13 ऑगस्ट रोजी विभागीय कार्यालयासमोर आमरण उपोषण करणार असल्याचेही यावेळी सांगण्यात आले. यावेळी ST इंटक विभाग PR Ingale, नगरसेवक किशोर भवरे, स्वप्नील पाटील, रमेश गजभारे इत्यादी यावेळी उपस्थित होते.
आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात. मेट्रो प्रवास नोव्हेंबरपासून तिपटीने महागणार. पाकिस्तानमध्ये होणाऱ्या राष्ट्रकुल बैठकीवर भारताचा बहिष्कार. माध्यमांमध्ये बोलणे सोपं, संसदेत कठीण, केंद्रीय मंत्री स्मृती इराणी. अण्णा हजारे आजपासून देशाचा दौरा करणार, वन रँक वन पेन्शन आणि भूसंपादनाबाबत जनजागृतीला सुरुवात. कंधार तालुक्यातील दहीकळंबा येथील लाचखोर तलाठ्यास रंगेहात पकडले. आजचे वाढदिवस राजेंद्र जैन, गोविंद सिंग चौधरी, संजय लहानकर, गजानन सावंत, लखन सिंग लांगरी, दिनेश बाहिती, अमर चौधरी, सुनील प्रजापती या सर्वांना आज असलेल्या सगळ्यांच्या वाढदिवसाला नमस्कार लाईव्ह तर्फे वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. निधन वार्ता. लता जयवंत कोट्टावार, व्यंकन्ना राजन्ना तैदलवार, व्यंकटराव गंगाराम आगलावे, नागरबाई गंगाराम बनसोडे. आजचा सुविचार. आचारांच्या उंचीवर विचारांची भव्यता अवलंबून असते. योगिता कोठारी. नमस्कार लाईव्ह वाचक. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन. हातमाग व खादी वस्त्रोद्योग नांदेडला गतवैभव प्राप्त करून देऊ शकतो, आमदार हेमंत पाटील. आरोग्य विभागात ८५०० पदे भरणार, 25 ऑक्टोबरला परीक्षा, आरोग्यमंत्री डॉक्टर दीपक सावंत. नांदेड महापालिकेचे आज स्वच्छतागृह सर्वेक्षण. नांदेड शहरातील विद्युत खांब तारांची दुरुस्ती करण्याची नगरसेविकांची मागणी. कामगारांचे प्रश्न सोडविणाऱ्या इंटक या कामगार संघटनेच्या कॉंग्रेस पाठीशी, आमदार DP Sawant. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं सकाळचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या जवळ.